कन्नड अभिनेता दर्शन चाहत्याच्या खून प्रकरणात तुरुंगात आहे. जून दोन हजार चोवीसमध्ये चित्रदुर्ग येथील रहिवासी रेणुकास्वामीचे अपहरण आणि हत्या केल्याप्रकरणी दर्शनला अटक करण्यात आली होती. मृत रेणुकास्वामी अभिनेता दर्शन थुगुदीपाचा चाहता होता. सध्या तुरुंगात असलेला दर्शन न्यायालयामध्ये न्यायाधीशासमोर रडल्याची माहिती आलेली आहे. अधिकाऱ्याने दर्शनला परप्पना अग्रहारा मध्यवर्ती कारागृहामधून बल्लारी कारागृहात हलविण्यात यावे यासाठी न्यायालयात अपील केली होती, जे फेटाळण्यात आलेली आहे. पण आता दर्शनला तुरुंगात काही सवलती देण्यात आलेल्या आहेत. दर्शनला आता तुरुंगाच्या परिसरात फिरण्याची परवानगी असेल. चादर, उशी आणि अतिरिक्त बेड यासारख्या काही सुविधा देण्याची विनंतीही न्यायालयामध्ये करण्यात आलेली आहे. परंतु या सर्व गोष्टी तुरुंगाच्या नियमानुसार असाव्यात असे स्पष्ट आदेश देण्यात आलेले आहेत. दर्शनला जर कोणतेही नियम मोडला तर कारागृहात महानिरीक्षकांनी शिस्तभंगाची कारवाई करण्याचा अधिकार आहे. त्यानुसार दर्शनलाही इतर तुरुंगातही पाठवलं जाऊ शकते, असेही न्यायालयामध्ये स्पष्ट झालेले आहे. सुनावणीदरम्यान दर्शन रडला. तो न्यायाधीशांना म्हणाला की त्याने तीस दिवसांपासून सूर्यप्रकाश पाहिलेला नाही. आणि त्याच्या हाताला संसर्ग झालेला आहे. मला विष द्या, असंही दर्शन न्यायाधीशांसमोर म्हणाला. या वक्तव्यावर न्यायाधीशांनी त्याला फेटाळलं होतं. मृत रेणुकास्वामी हा दर्शनचा चाहता होता. त्याने अभिनेत्री पवित्रा गौडा हिला सोशल मीडियावर अनपेक्षित मेसेज पाठवले होते. त्याचा राग मनात धरून असलेल्या दर्शनने काही लोकांच्या मदतीने खून केला. आधी रेणुकास्वामीला बेंगळुरूला आणलं, त्याला मारहाण केली आणि नंतर त्याचा मृतदेह एका नाल्याजवळ फेकून दिलेला होता. कामाक्षीपल्य पोलीस स्टेशनच्या हद्दीत पट्टणगेरे भागातील एका शेडमध्ये रेणुकास्वामीची हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह जवळच्या नाल्यात फेकण्यात आला होता. रेणुकास्वामीला मारहाण झाली व त्याचा खून झाला तेव्हा दर्शन व पवित्रा दोघेही तिथे उपस्थित होते, असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडींची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.